गणित विषयात अपूर्णांकाला खूप महत्व आहे, कारण अपूर्णांक हा आपल्या दैनंदिन जीवन जगत असताना दैनंदिन व्यवहारात आपल्याला अपूर्णांकाचा वापर नेहमी करावा लागतो. साधं सोपं सरळ जेवताना सुद्धा आपण अर्धी भाकरी दे म्हणतो, इथं अर्धी जो शब्द वापरलाय तो अपूर्णांकाचा. किंवा आपण चतकोर चपाती दे म्हणतो, हा चतकोर सुद्धा काय आहे? अपूर्णांक आहे. चतकोर म्हणजे पाव असतं. पण ह्या अपूर्णांकांची तुलना, कोणता अपूर्णांक मोठा आणि कोणता अपूर्णांक छोटा यावर आधारित शंभर टक्के प्रश्न येतात. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या मुलांना तर असे प्रश्न हमखास येतात. आणि नेमकं आपण काय होतं, आपल्याकडनं जो अंक आपल्याला मोठा दिसतोय तिकडं आपण काय करतो, तुलना करताना दोन चिन्ह म्हणजे मोठं चिन्ह आपण त्याच्याकडं करून टाकतो. मग हे आपल्या चुका होऊ नये म्हणून नेमकं डोक्यात आपल्या अपूर्णांक फिट्ट बसला पाहिजे. कसा फिट्ट बसवायचा बघा, इथं मी समान अशा तीन चार पाच पट्ट्या काढल्या आणि या पट्ट्यांमध्ये काही भाग काढले. पहिली पट्टी पहा तुम्ही, या पट्टीचे किती भाग केलेत?
दोन.
दोन भाग केलेत, बरोबर. रंगवलेला भाग किती आहे?
एक.
म्हणजे दोन भागापैकी एक भाग रंगवलाय, म्हणजे आपण त्याला गणितात कसं मांडतो?
एक छेद दोन.
एक छेद दोन, म्हणजे दोन भाग केलेत. हे बघा, याचा अर्थ काय झाला, दोन भाग केलेत पैकी एक भाग काय झालाय, रंगवला. आता खालच्या पट्टीत बघा किती भाग केलेत, किती भाग केलेत?
तीन.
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 तीन भागापैकी किती भाग रंगवलाय?
एक.
एकच रंगवलाय. म्हणजे अपूर्णांकात कसं लिहितो आपण?
एक छेद तीन.
बरोबर, एक छेद तीन.
तीन.
याचा अर्थ काय होतो, एका एका वस्तूचे तीन भाग केलेत त्याच्यापैकी एकच भाग रंगवलेला आहे किंवा घेतलेला आहे असं आपण म्हणूया. खाली बघा किती भाग झाले?
चार.
चार. अपूर्णांकात कसं मांडायचे हे?
एक छेद चार.
एक छेद चार.
चार.
हे काय आहे? एक छेद चार.
चार.
खाली बघा, खालच्या पट्टीत
एक छेद पाच.
सांगा बरोबर आहे,
एक छेद पाच.
हे आहे एक छेद पाच, म्हणजे एका वस्तूचे पाच भाग आहेत पैकी एक भाग रंगवलाय. आणि सर्वात शेवटी काय आहे?
एक छेद सहा.
बरोबर, एक छेद सहा.
सहा.
आता बघा अंक वाढत गेले ना, खालचे भाग वाढत गेले, दोन आहे तिथं, तीन आहे इथं, चार आहे इथं, पाच आहे इथं, सहा आहे. तेच आहे इथं बघा, एक छेद पाच इथे घेतलंय मी, एक छेद तीन इथं घेतलंय. या दोघांपैकी मोठं कोण आणि छोटं कोण कसं ओळखायचं बघा. आता तुम्हाला काय वाटतं, इथं एक छेद पाच आहे, एक छेद पाच आहे, पाच मोठं वाटतं, पाच मोठं वाटतं आणि तीन छोटं वाटतं, म्हणून तुम्ही काय करता, दोन तोंड जे आहेत ती एक छेद पाच कडे करता आणि हे गणित आपलं चुकलेलं असतं. का? कारण एका वस्तूचे बघा तीनच भाग केलेत आपण इथं, किती केलेत आणि इथं किती केलेत, एका वस्तूचे पाच भाग केलेत.
तीन.
कोणता तुकडा मोठा वाटतोय तुम्हाला? हा मोठा वाटतोय का हा मोठा वाटतोय?
एक छेद तीन.
एक छेद तीन वाला मोठा वाटतोय ना, म्हणून एक छेद तीन बाळांनो काय आहे?
हो.
मोठा आहे. एक छेद तीन काय आहे? मोठा आहे. कळलं?
हो.
खालच्या छेदाच्या लहान मोठेपणावर जायचं नाही. खालचा छेद म्हणजे काय आहे? तेवढे भाग केले, तेवढे काय केलेत आपण? भाग.
भाग.
आता पुढे बघा, इथे एक छेद पाच आहे, एक छेद सात आहे. एका वस्तूचे, एका पेरूचे पाच फोडी केलेत, एका पेरूच्या त्या तेवढ्याच पेरूच्या सात फोडी केल्यात. मग जो पेरूच्या फक्त पाच फोडी केल्यात ती फोड मोठी असणार का सात फोडीवाले पेरू ती फोड मोठी असणार?
एक छेद पाच.
एक छेद पाच वाला काय असणार आहे? मोठा असणार आहे. पुढे बघा, एक छेद तीन आणि एक छेद चार कोण मोठा आहे?
एक एक छेद तीन.
एक छेद तीन मोठा असणार आहे. अपूर्णांकाची तुलना करत असताना जेव्हा अंश एकच असतो, अंश बघा सगळीकडे काय आहे? एक, आणि छेद मात्र वेगवेगळा आहे, तेव्हा ज्याचा छेद लहान ज्याचा छेद लहान तो मोठा असतो, ज्याचा छेद लहान तो मोठा असतो, ज्याचा छेद मोठा तो लहान असतो, तो छोटा असतो.
एक. छेद.
संख्येकडे पाहून लहान मोठेपणा ठरवायचा नाही. कोणाकडे पाहायचं? नीट छेद आहे, अपूर्णांक आहे, हा अपूर्णांक आहे, त्याच्यामुळं जिथं लहान आहे ते मोठं आहे आणि जिथं मोठं आहे ते लहान आहे. हे झालं कशाच्या बाबतीत? अंशाच्या बाबतीत, जिथं अंश सारखा आहे. आणि समजा एखाद्या ठिकाणी छेद सारखा असेल तर समजा आपण बघूया अकरा छेद पंधरा आणि चौदा छेद पंधरा, या ठिकाणी मोठं कोण आणि छोटं कोण?
चौ
एका वस्तूचे आपण पंधरा भाग केलेत, त्याच्यापैकी किती भाग घेतलेत? अकरा.
अकरा.
त्याच वस्तूचे पंधरा भाग केलेत, त्यापैकी किती घेतलेत? चौदा.
चौदा.
कुठं भाग जास्त घेतलेत? चौदा कड का अकरा कड?
चौदा.
मग मोठं कोण? चौदा छेद पंधरा.
पंधरा.
मोठं कोण आहे?
चौदा छेद पंधरा.
चौदा छेद पंधरा. अजून एक उदाहरण पाहूया, बारा छेद सतरा आणि अठरा छेद सतरा. बघा, एका वस्तूचे भाग किती केलेत,
सतरा.
त्यातले किती घेतलेत, परत वस्तूचे भाग किती केलेत, किती घेतलेत.
बारा. सतरा. अठरा.
तुम्ही म्हणचाल भाग तर सतरा केले ना अठरा कसे घेतले? दुसरी एक वस्तू कापली ना त्यातला एक भाग घेतला, तेवढाच समान आकाराचा, म्हणून भाग किती झाले? अठरा. किती झाले? अठरा.
अठरा.
आता बघा, सतरा पैकी बारा भाग, सतरा पैकी अठरा भाग, मोठं कोण आहे?
म्हणजे अठरा छेद सतरा हे काय आहे? मोठा आहे. लक्षात येते का?
हो.
अपूर्णांकाची तुलना करणं खूप सोपं आहे. आता बघा, जिथं अंश सारखा आहे तिथं ज्याचा छेद लहान तो मोठा, ज्याचा छेद लहान तो मोठा आणि ज्याचा छेद मोठा तो छोटा. आणि इथं ज्याचा छेद सारखा आहे, छेद बघा सारखा आहे, ज्याचा अंश मोठा तो मोठा, ज्याचा अंश मोठा तो मोठा, ज्याचा अंश लहान तो छोटा किंवा लहान आहे.
दोन.
कळलं?
हो.
अपूर्णांकाची तुलना आता इथून पुढे कधीच चुकायची नाही. लक्षात आलं का?
हो.
बेस्ट ऑफ लक तुम्हा सर्वांना.